Palghar जिल्ह्यात वाडा, विक्रमगड आणि तलासरी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. वाडा तालुक्यातील पिंजाळ नदीला पूर आल्याने वाडा मोखाडा रोडवर असलेल्या शिलोत्तर पुलावरून पाणी गेले आहे. यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तर तलासरीमध्येही सखल भागात पाणी साचल्याने वाहतुकीवर परिणाम झाला आहे. तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर नांदगावजवळ मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामची समस्या पाहायला मिळाली. या ट्रॅफिक जाममध्ये तासनतास शाळेचे विद्यार्थी देखील प्रवाशांसोबत अडकलेले पाहायला मिळाले.